नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पण एक शेतकरी आहे आणि शेतकरी मित्रांना एकच सांगायचं आहे की अन्न सिंहासनाचा राजा शेतकरी आहे, हे लक्षात असू दे. आणि हे जग जे जगते की नाही ते आमच्यामुळे जगते आणि जग विसरून गेले. शेतीवर सगळं अवलंबून आहे, जग विसरून गेले. आणि जगाला दाखवून देऊया आपण शेतकरी मित्रांनो एकत्र होऊन. आपण काय करायचं माहिती आहे काय? शेतात पिकवायचं, इकायचंच नाही. 4 वर्ष 5 वर्ष इकायचं नाही. भारत सरकारकडे किती 1 ते 2 वर्षाचा साठा असेल, 2 वर्षानंतर का नाही ती पाया पडत यायला पाहिजेत आपल्याकडं. शेतकरी शेतकरी म्हटले की कोण शेतकरी संग लग्न करत नाही, मग पुढे शेती कोण करायचं तुम्ही सांगा. शेतकरी काय आहे का नाही ते जगाला दाखवून देऊया. अन्न सिंहासनाचा राजा. आम्ही इथं कष्ट करतो, भात पिकवतो, सोयाबीन पिकवतो, ऊस करतो, म्हणून तुम्ही चहा कॉफी जेवण खाताचा. तुमचा पैसा आहे माप आहे हो. गाडी बिडी मोबाईल बिबाईल तुम्हाला जगवत नाही, जगवतं फक्त अन्न. आणि 21 दिवस जर खाया नसलं तर 22व्या दिवशी मरते, हे पण लक्षात असू दे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की शेतकरी काय आहे की नाही हे जगाला कळू दे.